विशालजी, आपण आज अजितदादा पवार आणि गोव्याला मुळशीचे आमदार शंकर मांडेकर यांच्या उपस्थितीमध्ये आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि बोरवेल्ला मुळशीचे आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या विकास कामांवरती प्रभावित होऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
निर्णया मागे नक्की कारण काय?
काय नाही, जनतेचं प्रश्न सोडवण्याचे मूळ हेतू आहे आमचा. त्यात जर सत्तेतल्या आमदाराबरोबर असतो तर आपण जनतेचे अधिक प्रभावीपणे कामे सोडवू शकतो असं आम्हाला वाटतं.
या पक्ष प्रवेशानंतर तुम्हाला काही शब्द मिळाला आहे असं काही आहे का?
असं काही नाही आहे, शेवटी पक्षाची भूमिकाच महत्त्वाची राहील. पक्षाची भूमिका आम्हाला मान्य असते.
मात्र तुम्ही जो आखाड भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता त्यामध्ये विद्यमान आमदार शंकर मांडेकर यांनी तुम्हाला एक खुली ऑफर दिली होती की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पाहिजे ती मदत करू, त्याबद्दल काय?
नाही, ते बोलले, पण आमचं मूळ हेतू जनतेचे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठीच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला.
मग तुम्ही इथून पुढच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद या निवडणुकीसाठी इच्छुक आहात का?
हो, शंभर टक्के इच्छुक.
तसं काय आज बोलणं झालं का तुमचं अजितदादांशी किंवा
नाही, आज काय तसं झालेलं नाही, नाही झालं.
यापूर्वी जर तुम्ही ज्या पक्षामध्ये होता ते तिथून काही शब्द तुम्हाला भेटला नाही यामुळे तुम्ही प्रवेश केला का, असं काही आहे?
नाही नाही असं काही नाही आहे. शेवटी तेच सांगतोय की शंकरभाऊ मांडेकर असतील, अजितदादा असेल, रणजितदादा, विक्रमदादा, या सर्वांचीच विकास कामं आणि चाललेले आहे विकासाची घोडदौड पाहूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
मात्र याच्या अगोदर जेव्हा तुम्ही काँग्रेसमध्ये होता, ज्यावेळेस संग्राम थोपटे हे हे सुद्धा काँग्रेसमध्ये होते, त्यावेळेस तुम्ही हायवे पट्ट्यातील एक कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होता, तर त्याबद्दल आता काय वाटतं?
तेच की आपल्याला जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. शेवटी अजितदादा पवार या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते एक अधिक सक्षमतेने काम करतात आणि आपल्याला जर जनतेचे प्रश्न अधिक सोडवायचे असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस हाच पर्याय आहे, त्यामुळे हा प्रवेश झालेला आहे.
आता जर तुमची इच्छा म्हणजे कुठल्या पदासाठी आहे, जिल्हा परिषद की सभापती?
सभापती.
आणि तुम्हाला आपल्या भागातील सर्वात मोठा प्रश्न म्हणजे लोकांच्या जनतेसाठी जो हिताचा आहे, कुठली कामे होणे गरजेचे आहे विकास कामांबद्दल, याच्याबद्दल जनतेला काय सांगाल तुम्ही? तुम्ही जर सभापती झालात तर तुम्ही पहिली गोष्ट कुठल्या ह्याच्याकडे लक्ष देणार आहात विकास कामांकडे?
रस्त्यांचा प्रश्न आहे, नसरापूरच्या ट्रॅफिकचे प्रश्न आहे किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर आपलं जास्त हे राहील, बरं राहील.
तुमच्या या निर्णयामुळे भोरच्या राजकारणात एक विशाल वादळ आलं आलं आहे असं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. यामागे नक्की शक्ती कोणती आहे?
ही सर्वसामान्य जनतेची शक्ती आहे. शेवटी जनता जनार्दनच त्या राजकीय ह्याचा मूळ आहे असं आम्हाला वाटतं.
थोडक्यात आज या न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आपण जनतेला काय आव्हान
की जनतेला एवढंच आवाहन करेल की जे लोकप्रतिनिधी आपले प्रश्न सक्षमतेने सोडवतील त्याच लोकप्रतिनिधींच्या पाठीमाग सक्षमपणे उभे राहा.
करता? एक शेवटचा प्रश्न, तुमच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे, तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी देखील पक्षप्रवेश केला आहे. त्या कार्यकर्त्यांना तुम्ही कसे सोबत घेऊन जाता?
शेवटी सहकाऱ्यांचंच म्हणणं होतं सगळ्यांचं की आपल्याला एक वेगळ्या विचाराशी एकरूप व्हावं लागेल. ते सर्वांच्या विचाराला हे करूनच आम्ही हा निर्णय घेतला.
हा निर्णय म्हणजे अचानक झालाय की अगोदरच तुमच्या बैठकी वगैरे काही सुरू होती?
नाही नाही असं काय नाही, शेवटी सर्वांच्या म मतेच हा निर्णय झालेला.
आपल्याबरोबर कामरेगावचे नेते आहेत हे पण पहिले काँग्रेसमध्ये होते, तर एकाएकी तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा हेतू काय तुमचा?
तसं तुम्ही मला नेते शब्द वापरला, तसं मी नेता नाही, पण एक सामाजिक कार्यकर्ता, खालच्या स्तरा म्हणजे बांधावर काम करणारा कार्यकर्ता, ते अगदी लोकांचे प्रश्न, तालुक्यातील प्रश्न असू द्या, सरकारीमधले कुठले प्रश्न, ते सोडवण्याची माझ्यामध्ये असलेली आवड आणि समाजाची कामं करायची हा दृष्टिकोन, त्याच्यामुळं मी विचार केला की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार, मुख्य उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे ते महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि त्या राष्ट्रवादी पक्षाचे भोर राजगड मुळशीचे आमदार माननीय शंकरभाऊ मांडेकर हे इथले स्टँडिंग आमदार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करताना विकास निधी अधिकचा आणता येईल हा त्याच्या पाठीमागचा हेतू, म्हणून मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला.
आपल्याबरोबर नसरापूर गावचे उपसरपंच देखील आहेत, तर त्यांनी मांडेकरांबरोबर म्हणजे आमदार आहेत आपले, त्यांच्याकडे विकास कामे नसरापुरात पूर्ण केली, तर अजून नसरापुरात काय काय विकास कामे त्यांच्या माध्यमातून करता येतील? म्हणजे आज त्यांनी जो पक्ष प्रवेश केलेला आहे आणि ते आधी पण त्याच्यामध्ये होते राष्ट्रवादी बरोबर, तर अजून नसरापूरमध्ये विकास कामे काय काय होऊ शकतात आमदारांकडून, त्याच्यावर थोडी
तसं
तशी विकास कामं भरपूर व्हायला पाहिजेत. आत्ता मांडे शंकरभाऊंनी सुद्धा बरेचसे विकास कामाला आम्हाला निधी दिलेला आहे. तसं रणजितदादा असत्यान, विक्रमदादा असत्यान, भरपूर सहकार्य केलेलं आहे. आता तुम्ही बनेश्वरचा रोड बघा की इतके वर्ष बरेच वर्ष झाला नाही आहे. ते आता शंकरभाऊ मांडेकर आम- आमदार झाल्यापासून ते सात महिन्यात आठ महिन्यात ते प्राधान्याने सांगून आम्ही गावकऱ्यांनी, नसरापूर गावकऱ्यांनी त्यांना प्राधान्याने स- हे केलं की निवेदन दिलं की आमचा बनेश्वरचा रोड व्हावा म्हणून. त्यांनी त्याचे मार्गदर्शन हे म्हणजे अजितदादांकडे पा- पाठपुरावा करून आम्हाला बनेश्वरचा रोड मंजूर करून लगेच दिलेला आहे आम्हाला. पी एम आर डी मधून जवळजवळ दोन कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचा आम्हाला तो रोड दिलेला आहे. त्याचे नऊ कोटी रुपये आहेत तिथं आम्हाला बनेश्वरला आराखडा, पण त्यात आत्ता दोन कोटी एक्केचाळीस लाख रुपये आम्हाला प्राधान्याने आता मंजूर आलेले आहेत. त्यानंतर अं, तुमचा नसरापूरचा रोड असू दे कॉन्क्रीटचा, आता सुद्धा कॉन्क्रीटचा जो रोड झाला आता एक अं, टप्पा झालेला आहे, तो सुद्धा शंकरभाऊच्या मा शंकरभाऊ मांडेकरांच्या प्रयत्नातून निधी म्हणजे ह्याच्यातून सांगून तो पी पी डब्ल्यूकडं वर्ग करून सांगून पी डब्ल्यूला की तो कॉन्क्रीटचा करून घ्या. पहिला तो डांबरीकरण होतं, पण आता कॉन्क्रीटचा करायला आम्ही म्हणलो बा मला कॉन्क्रीटचा द्या. अजून दोन टप्पे आहेत त्यातले, अजून दोन टप्पे त्यांनी आम्हाला द्यावे, तेवढी आमची मागणी आहे.
नसरापूरचा अजून एक प्रश्न होता, जी कचऱ्याची समस्या आहे ती किती जरी अ, फोडून काढायचा प्रयत्न केला तरी ती वाढत चाललेली आहे, तर याच्यावर अजून काय उपाययोजना करता येते?
कसं आहे माहिती आहे का, आम्ही ग्रामपंचायत प्रयत्न करतोयच. मी आता सध्याच्या बॉडीमध्ये आहेच. मी गेले तीन वर्ष तीन पंचवीस वर्षी अं, नसरापूर ग्रामपंचायतीमध्ये काम करतोय. त्यामुळे आता आता आमच्या वहिनी सरपंच आहेत, त्यामुळे आम्ही प्राधान्याने ते केलेलं आहे की एक प्लॅन चालू आहे कचऱ्याचा. तिथं आम्ही सध्या आता कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणजे अग्रीमेंट केले त्यांच्याशी, तिथं आमचा कचरा जातोय.
एक नसरापूरमध्ये प्राथमिक एक महत्त्वपूर्ण प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे अ, नसरापूर चलाडी ते अ, वेल्ह्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर अ, एक ट्रॅफिक होते, त्यावर काय अ,
हम्म. त्याबद्दल काय माहिती आहे का, आम्ही अं, नसरापूर ग्रामपंचायती बॉडीनी सगळ्या आणि गाव ग्रामस्थांनी सुद्धा की मध्ये आम्ही भाऊंची भेट घेतली होती की आम्हाला बाबा रुंदीकरण व्यवस्थित द्यावं की लोकांचं नुकसान बी नाही व्हायला पाहिजे रोडमध्ये, म्हणजे कुणाचं अतिक्रमण बी निघायला नाही पाहिजे आणि रोड आम्हाला मोठा एक मिळावा, हे आम्ही शंकरभाऊ मांडेकर यांच्याकडे मागणी केलेली आहे. तो त्यांनी आम्हाला शब्द सुद्धा दिलेला आहे की आता काळात की तुमचा रोड बी मोठा येईल. आणि आता जवळजवळ आहे ना आम्हाला त्यांनी अं, एक कोटी काहीतरी अं, एकवीस लाख रुपये त्याचा निधी आम्हाला एम ई सी बीला दिलेला आहे, म्हणजे अंडरग्राऊंड हो म्हणून लाईन ती त्यांनी मंजूर झालेली आहे, त्याचा आम्हाला एम बी मिळालेलं आहे. ते आता ते कामावर ते एक साधारण एक पाऊस का आता दिवाळीपर्यंत ते काम संपून जाईल, त्याचं आता टेंडर निघेल त्या कामाचं. त्याला अंडरग्राऊंड लाईन झाली की आमचे पोल शिफ्ट होतात, त्यामुळं रुंदीकरणाला सुद्धा काय प्रॉब्लेम येणार नाही आम्हाला नसरापूरला. त्यावर रुंदीकरण पोल शिफ्ट होत्यांना तो रुंदीकरण बी होईल आणि सगळं व्यवस्थित सुरळीत लागेल. आता शंकरभाऊ मांडेकरांनी आम्हाला हा शब्द दिलेला आहे.
नसरापूरचे आम्ही सरपंच, उपसरपंच, मी स्वतः, बाकीची सगळी लोक, ग्रामस्थ आम्ही अं, पुण्याला गेलतो. तो अजितदादांच्या स्वतः सरपंच मॅडमनी की त्यांना एक प्रस्ताव दिलेला आहे की आमच्या नसरापूरची एकोणीस गुंठे जागा आहे, त्यासाठी आहे ना मोठी प्रशासकीय इमारत आम्हाला मिळावी यासाठी आम्ही विनंती केलेली आहे दादांना. तिथं आमचा असा हेतू आहे की आम्हाला तिथं अं, सरकारी आपलं सरकारी दवाखाना असू दे किंवा तुमचं तलडे ऑफिस असू दे, कुठल्या बँका असू देत, हे आम्हाला बाजारपेठ जिवंत करायची परत, त्यासाठी आम्ही तो प्रस्ताव दिलेला आहे त्यांना. डायरेक्ट आम्ही अजितदादांना प्रस्ताव दिलेला आहे तो. आणि पाठीमागं शंकरभाऊ मांडेकर आमदार मुळशीचे, पाठीमागं त्याची पाहणी करून गेलेले आहेत आपल्या इथून, तेव्हा सुद्धा आम्ही भाऊंना प्रस्ताव दिलेला आहे त्याचा.
तुम्ही अ, सर्वसामान्य जनतेला काय सांगता?
शेवटी हा निर्णय कुठल्या वैयक्तिक स्वार्थासाठी घेतलेला नाही. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या व्यथा मला माहिती आहे. त्या प्रामुख्याने सोडवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि मायबाप जनतेच्या आशीर्वादाने ह्या नक्कीच पूर्ण होतील असं या ठिकाणी सांग सांगतो.
India Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.